श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी स्वामींसाठी काहीतरी सांगावंसं वाटतंय. ते असं आहे. साऱ्या जगाला देते सावली अशी माझी ही स्वामी माऊली. साऱ्या जगाला देते सावली अशी ही माझी स्वामी माऊली. नामस्मरण तिचे करता सुख येते तिच्या पावली. नामस्मरण तिचे करता सुख येते तिच्या पावली. उजळून निघते तन आणि मन, उजळून निघते तन आणि मन अशी माझी ही स्वामी माऊली, अशी माझी ही स्वामी माऊली. स्वामी भक्त हो, आपल्या ओठांवर जेव्हा स्वामींचं नाव येतं तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचं सार्थक होतं आणि आपल्या जीवनाचा कार्यभार देखील तेव्हापासून ही स्वामी माऊलीच सांभाळते असा अनुभव अनेक स्वामी भक्तांचा आहे. तुमचाही असा अनुभव असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. त्यासोबतच आजचा स्वामी संदेश देखील शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या या दिवसाला सुरुवात झालेली आहे, आजच्या या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर नक्कीच आजचा दिवस सुखात जाणार आहे, तसाच इथून पुढे येणारा प्रत्येक क्षण देखील स्वामींच्या साक्षीने चांगलाच घडणार आहे. चला जाणून घेऊया स्वामी माऊली आज आपल्या भक्तांना काय संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कधीच कळत नाही. जो नेहमी प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कधीच कळत नाही. पण जे बोलायला गोड आणि लबाड असतात ना, इतरांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ना, तेच लोक खरं तर या कलयुगातील समाजाला प्रिय असतात. सत्य हे कटू असलं तरीही कधीही ते पराजित होऊ शकत नाही, एवढं मात्र नक्की. आणि कालांतराने ते पटल्याशिवाय देखील राहत नाही. आपली प्रतिमा लपवण्यासाठी, वाह वाह मिळवण्यासाठी कधीच तू लबाडीचा मार्ग वापरू नको, गैरविचार आचरणात आणू नको, कारण ती कालांतराने उघडी पडणारच आहे आणि त्यावेळी मात्र आम्ही देखील तुझी मदत करू शकत नाही आणि त्यावेळेस तुझी किंमतही शून्य होऊन जाते. म्हणून थोड्या वेळेच्या प्रतिष्ठेसाठी आणि थोड्या वेळेच्या मानपानासाठी कुणाचाही अनादर करू नकोस, कुणाचाही छळ करू नकोस आणि खोटेपणा मिरवू नकोस.
जेव्हा एखादी व्यक्ती खोटेपणाची चादर पांघरण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा ती नेहमी आखूडच राहते. तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर सरकवली तर तोंड उघडं पडतं. म्हणून नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा. सत्याचा मार्ग हा थोडासा खडतर असतो. अनेक संकटे वाटेत येत असतात, परंतु तरीही त्या संकटांना न डगमगता पुढे जाण्याचा प्रयत्न जो व्यक्ती करतो अशा व्यक्तीच्या पाठीशी आम्ही उभे असतो. आणि म्हणूनच माणसाने आपल्या विचारांशी आणि आचारांशी ठाम राहावं, कारण जिथे आचार आणि विचार शुद्ध असतात ती व्यक्ती कदाचित लोकांच्या मनात घर करू शकत नाही, लोकांना आकर्षितही करू शकत नाही. पण अशी व्यक्ती नेहमीच भगवंताच्या आवडीची असते, भगवंताच्या जवळची असते. आता तुझं तूच ठरव, तुला भगवंताच्या जवळचं राहायचंय की ह्या स्वार्थी लोकांच्या? अरे बुद्धीचा वापर करण्यापेक्षा मनाचा वापर करणारी लोक कधीही चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा विचार करणारे लोक मात्र नेहमी दुसऱ्यांचाच विचार करतात. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते ना, त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही आणि आम्ही त्यांना कधी काही कमी पडू देत नाही. अरे हे आयुष्य जगत असताना आणि ह्या कलियुगात वावरताना सगळेच जण तुझ्यासाठी फक्त टाळ्या वाजवणार नाही, काही जण तुझ्याकडे बोटही दाखवतील, पण ते देखील तुला स्वीकारावं लागेल. त्याचा देखील स्वीकार तुला हसतमुखाने करावा लागेल, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता या दोनही गोष्टी असतात. फरक फक्त एवढाच असतो की जो पारखून बघतो त्याला नेहमी गुणवत्ता दिसते, जो पारखून बघतो त्याला नेहमी गुणवत्ता दिसते आणि जो वारंवार वारंवार तपासून बघतो त्याला फक्त आणि फक्त कमतरता दिसते. आणि अशा तपासून पाहणाऱ्या व्यक्तीसमोर तू कितीही प्रयत्न केले तरीही तू तुझी गुणवत्ता सिद्ध करू शकत नाही. म्हणून अशा लोकांसमोर तुझी योग्यता सिद्ध करायला जाऊ नकोस. तू फक्त तुझं योग्य कर्म कर, तुझं काम कर आणि मुखामध्ये सदैव आमचं नाम ठेव. शेवटी तुझी निवड आम्ही तुझ्या गुणांवरून अगोदरच केलेली आहे हे मात्र लक्षात ठेव. अरे स्वतःच्या स्वार्थासाठी, इतरांना त्रास देण्यासाठी तू कटकारस्थान तर रचत नाही ना, एवढी शाश्वती मात्र तू स्वतःला दे. म्हणजे तुझ्या कर्मांमध्ये छेडछाड करण्याची हिंमत कोणाचीच होणार नाही. याकरिता सांगतो, तू स्वतःशी प्रामाणिक राहा आणि तुझ्या या स्वामी माऊलीशी प्रामाणिक राहा.
अरे, स्वतःची चूक मान्य करणं हे मोठेपणाचं लक्षण आहे, परंतु दुसऱ्यांनी केलेली चूकही वारंवार स्वतःवर घेणं, एखादं नातं टिकवण्यासाठी स्वतःला दोष देणं हे काही योग्य नाही. म्हणून प्रत्येक वेळी स्वतःला दोषी ठरवू नकोस. नातं तुटलं, वाद झाले म्हटल्यावर तू माफी माग, माघार घे, पण समोरची व्यक्ती तिचा हट्ट सोडायला तयार नसेल तर ते नातं तुटण्यासाठी तू एकटा जबाबदार नाही, तर समोरची व्यक्ती देखील तितकीच जबाबदार असते. अरे, वारंवार अहंकार बाजूला ठेवून पुढे पाऊल टाकणारा सर्वश्रेष्ठ असतो आणि तू जर वारंवार माघार घेतोय, अहंकाराला बाजूला ठेवतोय तर नक्कीच तू सर्वश्रेष्ठ आहे. पण तू सारखं सारखं एखादं नातं जपण्यासाठी, एखाद्याच्या भावना जपण्यासाठी माघार घेत असशील तर तू इतकाही लाचार होऊ नकोस. शक्य होईल तू तुझे प्रयत्न करावे, परंतु ज्याचा त्याचा अहंकार त्याने त्याने सांभाळावा. म्हणून तुला सांगतोय, स्वतःच्या स्वाभिमानाला तडा जाऊ देऊ नकोस. स्वतःचा स्वाभिमान जप आणि तुझे चांगले कर्म करत राहा. बाकी तू एकटं पडायला कधीही घाबरू नकोस. अरे, ज्या व्यक्तीची कर्म चांगली असतात, नीतिमत्ता स्वच्छ असते, अशा भक्ताच्या पाठीशी कोणी असो वा नसो, आम्ही मात्र सदैव त्याच्यासोबत असतो आणि त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.